deepak kesarkar यांच्या सावंतवाडी मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या शाळेची भिंत एका बाजूने कोसळल्याचं सध्या समजतंय. सावंतवाडी शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 या शाळेची ही भिंत कोसळलेली आहे. शाळा बंद असताना भिंत कोसळल्यानं मोठा अनर्थ टळलाय. मात्र भिंत कोसळलेल्या इमारतीत शाळा सुरू ठेवल्यानं पालकांकडून सध्या नाराजी व्यक्त केली जाते. धोकादायक इमारतीत शाळा सुरू असल्यानं काही दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न पालकांकडून सध्या उपस्थित केला जातोय. आपण त्या संदर्भातली ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्यासोबत आहेत. विकास, आपण पाहतोय खरं तर सावंतवाडी मतदारसंघ हा deepak kesarkar यांचा आहे, मात्र त्यांच्याच मतदारसंघात ही शाळेची दुर्दशा झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, जर बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांचा मतदारसंघ आहे आणि त्यांच्याच मतदारसंघातील नव्हे तर त्यांच्या शहरातील या शाळेची इमारत ही कोसळलेली आहे. आपण एक दृश्य सुद्धा पाहू शकतो कशा पद्धतीनं या शाळेची भिंत आहे ती कोसळलेली आहे. गौरी, विशेष म्हणजे शाळा बंद असताना ही भिंत कोसळल्याने मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. मात्र भिंत कोसळलेल्या इमारतीत शाळा सुरू ठेवल्याने पालकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. धोकादायक इमारत असून सुद्धा शाळा सुरू असताना या ठिकाणी दुर्घटना घडू शकते, त्यामुळे तातडीने याची दखल घेण्याची गरज आहे अशा पद्धतीचं मत आहे ते पालक व्यक्त करतायत. मात्र एकूणच जर बघितलं तर ज्या मतदारसंघात, जो मतदारसंघ शिक्षण मंत्री deepak kesarkar यांचा मतदारसंघ आहे, त्यांच्याच मतदारसंघातील ही शाळा असल्याने अगदी त्यांच्या मतदारसंघातील या शाळेची अशा पद्धतीची दुरावस्था आली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शाळेची दुरावस्था कशा पद्धतीने असेल असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने विचारला जातो. गौरी.
हो, नक्कीच विकास, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.